हॅलो रसिक प्रेक्षक हो, प्रेमाचा प्रवास या मालिकेच्या सातव्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या सातव्या भागाचं नाव आहे गुपितांच्या वाटा. रात्र सरली होती, पण सियाच्या डोळ्यांना झोप काही केल्या येत नव्हती. खिडकीतून येणारा थंड वारा तिच्या केसांना हलवत होता, तरी मनाच्या वादळाला कुठलाही थांबा नव्हता. तिला सतत तेच चित्र दिसत होतं. कारची काच खाली सरकते, काव्याचा चेहरा दिसतो, तिच्या ओठांवर हसू आणि आत कुणीतरी सावलीत बसलेला. कोण असेल तो? सियाच्या मनात प्रश्नांचा स्फोट झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी कॉलेजमध्ये वातावरण नेहमीसारखं नव्हतं. सगळ्यांच्या नजरा कधी आरवकडे, कधी सियाकडे वळत होत्या. लायब्ररीच्या जिन्याजवळ आरव उभा होता. सियाला पाहताच त्याने हळू आवाजात विचारलं, "सिया, काल रात्री तू रडली होतीस ना? डोळे अजूनही लाल दिसतायत." सिया थोडा वेळ शांत उभी राहिली. नंतर म्हणाली, "आरव, तुला खरंच माझ्यावर विश्वास आहे का? की तुझ्या आईचं आणि काव्याचं बोलणं ऐकून तू गोंधळतोस?" आरवच्या चेहऱ्यावर तणाव स्पष्ट दिसत होता. "मी तुला दुखवू इच्छित नाही, सिया. पण आईचं म्हणणं मी दुर्लक्षित करू शकत नाही. ती माझ्यासाठी सगळं आहे." सियाच्या डोळ्यांतून पुन्हा पाणी आलं. "पण माझ्या भावना, माझं प्रेम, त्याचं काय?" त्या क्षणी लांबून समीर सगळं बघत होता. त्याच्या नजरेत एकच ठाम निर्णय होता. तो यापुढे शांत बसणार नव्हता. काही दिवस गेले. कॉलेजमध्ये एका नवीन वर्कशॉपची तयारी सुरू झाली होती. काव्या मात्र या वर्कशॉपची प्रमुख बनली होती. तिच्या आजूबाजूला नेहमीच गर्दी असायची. ती नेहमी आरवला जवळ बोलवायची आणि मुद्दाम सियाला एकटं सोडायची. एकदा संध्याकाळी वर्कशॉपनंतर आरव आणि काव्या कॅन्टीनमध्ये बसले होते. काव्याने त्याला विचारलं, "आरव, तुला कधी वाटलं का की सिया तुझ्यासाठी योग्य नाही? ती जास्त भावनिक आहे. तुला करिअरमध्ये पुढे न्यायचं असेल तर माझ्यासारखी जोडीदार लागते." आरव गप्प बसला. उत्तर देऊ शकला नाही. पण त्या संभाषणाचा काही भाग रेकॉर्ड होत होता, कुणाच्यातरी मोबाईलवर. दुसऱ्या रात्री सियाला एक अनोळखी मेसेज आला. "तुला सत्य हवं असेल तर उद्या रात्री 8 वाजता जुन्या थिएटरजवळ ये. एकटीच." सिया दचकली.
हे कोण आणि का? तिने आरवला सांगावं असं तिला वाटलं, पण तिचं मन म्हणालं, आरववर पूर्ण विश्वास ठेवावा का की तो आधीच गोंधळलेला आहे? दुसऱ्या दिवशी रात्री सिया एकटीच जुन्या थिएटरकडे गेली. तिथे अंधार, शांतता आणि वाऱ्याची गुरगुर होती. अचानक मागून आवाज आला, "सिया, घाबरू नकोस. मीच आहे." तो समीर होता. त्याच्या हातात मोबाईल होता. त्याने प्ले केलं आणि आरव-काव्याचं संभाषण ऐकवलं. सिया थरारली. हे खरं आहे? काव्या खरंच माझं आयुष्य उद्ध्वस्त करू इच्छितेय?" समीर शांतपणे म्हणाला, "हो सिया. आणि फक्त एवढंच नाही, अजून बरंच आहे जे तुला माहिती नाही. पण योग्य वेळ आल्याशिवाय मी सगळं सांगू शकत नाही." त्या रात्री घरी परतताना सियाच्या मनात हजारो विचार होते. आरव खरंच माझ्यावर प्रेम करतो का? समीर मला का मदत करतोय? आणि काव्या नक्की काय खेळ खेळतेय? पण या प्रश्नांमागे लपलेलं सत्य अजूनही सावल्यांमध्येच होतं. सिया एका नव्या गुपिताच्या दाराशी उभी, आरव गोंधळात, काव्या जिंकतेय असं वाटतंय आणि समीरकडे अजून न सांगितलेलं सत्य. आजचा भाग कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा आणि पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.